महाराष्ट्रातल्या सार्वजनिक जीवनातले एक उत्तुंग नाव आदरणीय मधुकर पिचड साहेब यांचं खरंतर आज दुःखद निधन झालं अकोलेच्या तालुक्याच्या दृष्टीनं खूप दुःखाची आणि खूप हानिकारक अशी तर घटना घडली तर या अकोले तालुक्याचं नाव या राजकीय सामाजिक पाटलावर संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांनी नेलं त्या पिचडसाहेबांचं खरंतर आज छोट्याशा आजारांना दुःखद निधन झालं आणि एक अकोल्याची ओळख महाराष्ट्रभर पिचड साहेबांनी खरं तर या तालुक्याची केली आपल्या कामातून केली आपल्या कर्तृत्वातून केली आणि खरं तर या आदिवासी दुर्गम भागातला तालुक्याचा विकास व्हावा याची धडपड आयुष्यभर तर समर्पित भावनेनं पिचडसाहेबांनी केली आणि म्हणून आज काही जे अकोले तालुक्यात उभं राहिलंय बागायत उभं राहिले धरणं उभं राहिले खरं ते ही खरं त्यांच्या कर्तृत्वाची देणं आहे आणि म्हणून महाराष्ट्रात राजकारण सुरुवातीला करत असताना विद्यार्थी दशक राजकारणाला सुरुवात केली पंचायत समितीचे सदस्य ते जिल्हा परिषद सदस्य असतील आमदार खरंतर मंत्री कॅबिनेट राज्यमंत्री विरोधी पक्ष नेते एका पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष खरं तर सर्व पदं खरं खरंतर मिळाली आणि त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने ही सगळी पदं मिळाली आणि म्हणून मुख्यमंत्री पद सोडलं तर महाराष्ट्रातले सगळे महत्वाची पदं महत्वाची खाती साहेबांना खरं तर काम करता आली आणि त्यातून या अकोले तालुक्यात सहकार उभा हो राहिला शैक्षणिक काही संस्था उभ्या हो राहिल्या आणि तर दुर्दैवाने आज पिचड साहेब आपल्यातून निघून गेले तर पिचड साहेबांचं राजकारण आम्ही विरोधी चळवळीत असताना सुद्धा विरोधी असताना सुद्धा कधी असं खुनशीचं राजकारण केलं नाही कपटाचं राजकारण केलं नाही आणि एक असा कळसुबाईच्या शिखरा इतका उतुंग असणारा व्यक्तिमत्व आज या अकोले तालुक्याचं खूप मोठी अशी परिणितहानी खरंतर पिचड साहेब गेल्यानं झालेली आहे आणि म्हणून पिचडसाहेब गेल्यानं खरंतर त्यांची पोकळी कदापि अकोल्या तालुक्यात भरून निघणार नाही आणि म्हणून एक महाराष्ट्रात एक मोठं नाव असणारे पिचडसाहेब ज्यांनी अकोल्याची ओळख करून दिली असे पिचडसाहेब खरं तर गेल्याने पूर्ण महाराष्ट्राचं तर नुकसान झालं आहे परंतु अकोल्या तालुक्याचं त्यातल्यात खूप असं नुकसान झालं मी आदरणीय पिचडसाहेब साहेबांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं व माझ्या व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो